राम राम मंडळी, पुन्हा एकदा छानशा आणि छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण जो पदार्थ करणार आहोत तो अगदी सगळ्यांचाच फेवरेट आहे आणि प्रत्येकाच्या घरी ही रेसिपी झालीच असेल. पण आज मी जी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्या पद्धतीने नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. सगळ्यात आधी मी जी कोथिंबीर घेतलेली आहे ती अगदी कोवळी घेतलेली आहे, त्याला फुलंसुद्धा आहेत. जर अशी कोथिंबीर मिळाली तर नक्की घ्या. त्यानंतर आपल्याला एक वाटण लागणार आहे, त्या वाटणामुळे एकदम मस्त फ्लेवर येणार आहे आजच्या रेसिपीला. तर त्यासाठी मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या अगदी तिखट असतात त्या. त्यानंतर लसूण घेतलेला आहे. जर मोठा लसूण असेल म्हणजे साईजमध्ये तर 3 ते 4 लसूण घेतला तरी इनफ आहे. त्यानंतर 1 चमचा मी घेतलेला आहे जिरं आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे थोडासा ओवा, म्हणजे अर्धा चमचा घेतला तरी ठीक आहे. आणि याचं छानपैकी वाटण आपल्याला तयार करायचं आहे. छानपैकी 10 मिनटं कोथिंबीर पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. नंतर बारीक चिरून घेतले, त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं जेवढं जमेल तेवढं. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मी लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा घरचा लाल मसाला वापरलेला आहे आणि पुन्हा अर्धा चमचा ओवा मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि खूप सारे पांढरे तीळ मी वापरलेले आहेत. तुम्हीसुद्धा जेवढे जास्त तुम्हाला जमतील ना तेवढे पांढरे तीळ वापरा, त्याच्यामुळे जी वडी आहे ती पण खुसखुशीत होते आणि दिसायलासुद्धा छान दिसते. त्यानंतर हे जे वाटण आहे हे मी 1 चमचा पूर्ण भरून वाटण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकून चवीपुरतं मीठ टाकून मस्तपैकी मिक्स करायचं आहे. आता राहिला प्रश्न पिठाचा, तर खूप जणांना असे प्रॉब्लेम्स येतात की वडी खूप जास्त तेल शोषते. तर त्यासाठीच मी तुम्हाला सांगते, 1 चमचा तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तर तुम्ही 2 ते 2.5 चमचे बेसनचं पीठ वापरा. असं प्रमाण घेतलं ना तर कोथिंबीरीची वडी अगदी खुसखुशीत पण होते आणि जास्त तेलसुद्धा शोषत नाही. कारण जेवढं जास्त पीठ तुम्ही वापरणार तेवढी वडी जास्त तेल शोषते. त्याच्यामुळे पिठाचं प्रमाणसुद्धा लिमिटेड ठेवा, कारण जर जास्त पीठ वापरलं तर ते पीठ खाल्ल्यासारखं वाटतं बेसनाचं आणि जो मेन फ्लेवर आहे ना कोथिंबीर वडीचा तो येतच नाही. जेवढं कमीत कमी पीठ वापराल तेवढं कमीत कमी पीठ वापरून ही वडी तयार करा. तर इथे मी अगदी पीठ मळण्यासाठी लिटरली अर्धा कपपेक्षा कमी पाणी वापरलेलं आहे, म्हणजे 3 ते 4 चमचेच पाणी वापरलं आहे आणि मस्त मिक्स करून घेतलं आहे. आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला छानपैकी ते स्मॅश करून मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी त्याचे गोळे करायचे आहेत. मी मोठ्या आकाराचे गोळे करणार आहे, कारण जर आपण हे तुम्ही जर छोटे छोटे गोळे करू शकता आणि ते डायरेक्ट तळू शकता किंवा शालो फ्राय करू शकता तर त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. मी इथे मोठ्या मोठ्या साईजमध्ये त्याचे गोळे तयार केलेले आहेत आणि मस्तपैकी आपण आता हे गोळे तयार झाल्यानंतर ते शिजवायचे. खूप जणांना कोथिंबीर वडीचं तेल शोषण्याचा इश्यू होतो, तर तो बेसन किंवा पीठ कोणतंही जास्त वापरल्यामुळे होतं. त्याच्यामुळे कोथिंबीर वडीमध्ये शक्यतो कमी पिठाचा वापर करा आणि जास्त कोथिंबीर वापरा, त्याच्यामुळे फ्लेवर पण छान येतो. छानपैकी स्टीम करून घेणार आहे मी. मी हे जे गोळे आहेत ते मोठ्या साईजमध्ये केले, त्याच्यामुळे थोडा जास्त वेळ मी स्टीम करून घेणार आहे, कारण आतून पण व्यवस्थित शिजली पाहिजे. तर इथे छानपैकी ऑलरेडी मी हे भांडं गरम करत ठेवलं होतं आणि जवळजवळ मी 20 ते 25 मिनटं छानपैकी स्टीम करून घेतलेलं आहे. तर 10 मिनटानंतर थोडंसं शिजलेली आहे कोथिंबीरीची वडी. आता आपण त्याच्यामध्ये एखादा चमचा किंवा सुरी टाकून बघायचं की आतमध्ये व्यवस्थित शिजलं की नाही. तर इथे आपली वडी व्यवस्थित शिजलेली आहे. आणि दुसरी टीप ही लक्षात ठेवा, वडी चिरताना कधीही एकदम थंड झाल्यावरतीच ती चिरा. गरम गरम जर चिरायला गेली तर ती एकदम तुटून जाते. तर ही पण टीप नक्की लक्षात ठेवा की कोथिंबीरची वडी किंवा कोणतीही वडी करताना अगदी व्यवस्थित शिजून झाल्यानंतर 15 ते 20 मिनटं थंड होऊन द्या आणि नंतरच ती कापून घ्या, त्याच्यामुळे ती व्यवस्थित कापली जाते. तर इथे मस्तपैकी मी एकदम मीडियम साईजची जी कोथिंबीरीची वडी आहे त्याची साईज ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. पिठाचं प्रमाण पण आपल्या वडीमध्ये अगदी कमी आहे आणि जे वाटण वापरले ना आपण त्याच्यामुळे ही वडी खूप छान लागते, फ्लेवर खूप मस्त येतो आणि ते जिरं आणि ओवा आहे ते वाटल्यामुळे त्याचा फ्लेवर पूर्ण वडीमध्ये पसरतो आणि तो फ्राय केल्यानंतर आपण खाताना जाणवतो. इथे वडी छानपैकी चिरून झालेली आहे, तेल व्यवस्थित गरम केलेलं आहे मी आणि शक्यतो मीडियम गॅसवरतीच वडी तळा, थंड किंवा म्हणजे लो गॅसवरती अजिबात तळू नका, नाहीतर ती खूप जास्त तेल शोषेल. तर इथे मी गरम ऑलरेडी तेल व्यवस्थित करून घेतलं आहे आणि मीडियम गॅसवरती किंवा हाय फ्लेमवरती सुद्धा तुम्ही ही वडी व्यवस्थित तळू शकता. फक्त लक्ष व्यवस्थित द्या जेव्हा जास्त मोठा गॅस असेल तेव्हा. तरी ते व्यवस्थित एक बाजू 1 ते 1.5 मिनटासाठी फ्राय करून घ्यायची आणि दुसरी बाजूसुद्धा 1 ते 1.5 मिनटामध्ये फ्राय होऊन जाते. आणि सारखं मिक्स करत किंवा सारखं जर चमच्याने आपण त्याला ढवळत बसलो ना तर ती तुटते आणि ती ना तेलामध्ये फसफसते आणि तेल पण खराब होतं. त्याच्यामुळे शक्यतो जेव्हा तुम्ही कोथिंबीरीची वडी तेलामध्ये टाकणार तेव्हा तेल एकदम गरम पाहिजे आणि सारखं त्याला आपण ढवळत बसलो तर तेल खराब होईल आणि वडीचा शेपसुद्धा खराब होईल आणि वडी खूप जास्त तेल शोषेल. तर त्यासाठी ही पण टीप लक्षात ठेवा. तर इथे मस्तपैकी मी सगळ्या वडी व्यवस्थित तळून घेतलेल्या आहेत आणि मी तुम्हाला पुढे दाखवेलसुद्धा की ती अजिबात ऑइली झालेली नाही आणि अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी झाली आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पीठसुद्धा अजिबात दिसणार नाही, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या सगळ्या व्यवस्थित वड्या मी तळून घेतल्या. शक्यतो स्ट्रेनरमध्ये काढा म्हणजे त्यातलं उरलेलं तेलसुद्धा निघून जातं. आता मी तुम्हाला दाखवते की आपली वडी किती छान झाली आहे.
तर तुम्ही बघू शकता वडी अगदी कुरकुरीत झाली आहे आणि अजिबात तेल शोषलेलं नाही आहे वडीनी आणि खायला पण एकदम मस्त लागते. ते जे वाटण वापरले ते नक्की वाटण वापरून बघा तुम्ही. आणि मी तुम्हाला दाखवते आता की बघा आतमध्ये वडीच्या अजिबात पिठाचा तुम्हाला लेअरसुद्धा दिसणार नाही, फक्त कोथिंबीर दिसेल. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा नक्की कोथिंबीरीची वडी ट्राय करा आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक नक्की करा, शेअर नक्की करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.